ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
गोकुळने बाजारपेठेमध्ये आपल्या दर्जेदार उत्पादनामुळे आपली वेगळी ओळख प्रस्थापित केलेली आहे. उत्कृष्ट चव आणि गुणवत्तेमुळे सर्वांच्या पसंतीस उतरलेल्या गोकुळच्या दुधाने रमजान ईद दिनी विक्रीचा नवा उच्चांक प्रस्थापित केला असून या दिवशी 23,63,000 लिटर्स दुधाची विक्रमी विक्री झाली. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या आतापर्यंतच्या वाटचालीत एका दिवसात झालेली ही सर्वाधिक दूध विक्री आहे. या रेकॉर्ड ब्रेक दूध विक्रीनिमित्त गोकुळ कर्मचाऱ्यांच्या वतीने संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांचा सत्कार कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी चेअरमन डोंगळे यांनी भविष्यात प्रतिदिन 25 लाख लिटर दूध विक्रीचे ध्येय दूध उत्पादक आणि ग्राहकांच्या विश्वासार्हतेवर तसेच कर्मचाऱ्यांच्या सहकार्यातून साध्य करू असा विश्वास व्यक्त केला. पुढे बोलताना चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की गोकुळने उत्पादक व ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ करून देण्यासाठी नेहमीच प्राधान्यक्रम दिला आहे. याचे फलित म्हणून गोकुळच्या दररोजच्या दूध संकलनात तसेच विक्रीत सातत्याने वाढ होत आहे. रमजान ईद या दिवशी गोकुळच्या इतिहासातील एका दिवसाच्या दूध विक्रीचा नवीन उच्चांक प्रस्थापित झाला. रमजान ईद हा मुस्लिम धर्मियांचा पवित्र सण. या दिवशी गोडधोड करण्यासाठी दुधाला मोठ्या प्रमाणात दुधाची मागणी असते. यावेळी 23,63,170 लिटर्स इतकी दूध विक्री एका दिवसात झाली. गेल्या वर्षी रमजान ईदला 22,01,243 लिटर्स दूध विक्री झाली होती. यंदा त्यामध्ये 1,61,927 लिटर्सची वाढ झाली आहे. तसेच काल झालेल्या गुढीपाडव्यानिमित्त 17 लाख लिटर दूध विक्री तसेच श्रीखंड व बासुंदी विक्रीमध्ये उच्चांकी वाढ झाली. गोकुळने दूध विक्रीमध्ये नवीन मानदंड निर्माण केला असून गोकुळने नेहमीच चढता आलेख ठेवलेला आहे. या यशामध्ये गोकुळचे दूध उत्पादक, ग्राहक, वितरक, दूध संस्था, कर्मचारी, अधिकारी व वाहतूक ठेकेदारांचे मोलाचे योगदान आहे. यामुळे ही सगळीच मंडळी कौतुकास पात्र आहेत, म्हणून मी त्यांना संचालक मंडळाच्या वतीने धन्यवाद देतो, असे चेअरमन डोंगळे यांनी स्पष्ट केले. तसेच रमजान ईद व श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त दूध उत्पादक, शेतकरी, ग्राहक, वितरक व संघाचे अधिकारी कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमावेळी संघाचे संचालक अमरसिंह पाटील, प्रकाश पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी यांनी केले, तर आभार पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंके यांनी मानले. तसेच मार्केटिंग सहाय्यक महाव्यवस्थापक जगदीश पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, संचालक प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले, डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी, सहाय्यक महाव्यवस्थापक जगदीश पाटील, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंके, संकलन सहाय्यक महाव्यवस्थापक दत्तात्रय वाघरे, BR Patil, Upendra Chavan, Laxman Dhanawade, Sangram Magdum तसेच संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, कोल्हापूर.
डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.